नमस्कार मित्रांनो, आज एकवीस जून. आज सकाळपासूनच काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये जोरदार वारे सकाळपासूनच बघायला मिळतील, तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मात्र मित्रांनो, दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो एकवीस जून, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आप आज आपल्याला बघायला मिळू शकतात, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वाऱ्याचा वेग कमी होऊन पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार आज पाऊस होऊ शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नाशिक तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर इकडं पुणे भागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पश्चिम भागामध्ये या भागातील सकाळपासूनच काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारपर्यंत हे वातावरण कमी होईल. उन्हाचा चटका देखील अहिल्यानगर, नाशिकचा पश्चिम भाग तसेच सॉरी पूर्व भाग तसेच मराठवाडा या परिसरामध्ये उन्हाचा चटका देखील आज सकाळपासूनच राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सकाळी पावसाचा जोर राज्यात बहुतांश भागामध्ये कमी असणार आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर काही परिसरामध्ये जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारी आणि दुपारनंतर गडचिरोली तसेच चामोर्शी, मूल, सिंदेवाही, आरमोरी, चंद्रपूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अंबागड चौकी, उमरेड, वर्धा, ताडोबा, नागपूर विभागामध्ये आज पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागातील यवतमाळ आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त अकोला आणि बुलढाणा या परिसरात देखील आज संध्याकाळपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वाशिमच्या तुरळक परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. हे जे वातावरण मित्रांनो बनलेले आहे, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्य उत्तर प पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. गोंदिया आणि गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारपर्यंत हे वातावरण उत्तर पश्चिम दिशेने सरकेल. त्यानंतर संध्याकाळपर्यंत हे वातावरण पूर्व उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्री गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र आज नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील आज पावसाचा जोर कमी आहे. दुपारनंतर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळू शकतात. ज्या भागामध्ये वारे बघायला मिळतील त्या भागामध्ये पावसाची शक्यता नगण्य किंवा नाहीच्या बरोबर असणार आहे.
कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर कायम आहे, परंतु घाटमाथ्याच्या ठिकाणी हा जोर आपल्याला बघायला मिळू शकते. इतरत्र तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यात एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे त्यामध्ये हिंगोली, हिंगोलीच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत तुरळक भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर चिखली, लोणार वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बीडचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात काहीसं पावसाचं वातावरण दुपारनंतर निर्माण होताना बघायला मिळेल. पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये जोर कमी आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.